नमस्कार, मी सरनाईक संजय दिवे, इतिहास संशोधक. पानिपत शौर्य दिवस 14 जानेवारी 1761 रोजी पानिपतजवळ झालेल्या महासंग्रामाच्या पर्वाला अनुसरून पानिपत शौर्य दिवसानिमित्त मी तमाम 18 पगड जातीच्या पानिपतमध्ये शहीद झालेल्या शहीदांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. पानिपतच्या युद्धामध्ये यसनाक, सिद्धनाक, तुळनाक, शुकरनाक असंख्य हुलस्वारांची पथके, पेशवेकालीन सरदार पटवर्धन, गायकवाड, जाधव अशा सरदारांच्या पदरी असलेली जी हुलस्वारांच्या पथकामधील शहीद झालेल्या आमच्या पूर्वजांना देखील विनम्र अभिवादन करतो. पानिपत शौर्य दिनानिमित्त तमाम 18 पगड जातीच्या सैन्याने जो पराक्रम गाजवला त्या शौर्याला मी नमन करतो. जय भीम, जय सिद्धनाक, जय यसनाक, जय महाराष्ट्र.